नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे महापालिकेने तब्बल एकशे छप्पन कोटी रुपये खर्च करून अक्कलपाडा पाणी पुरवठा योजना राबवून देखील धुळे शहराला सात ते आठ दिवसांनी पाणी पुरवठा होत असल्याने नागरिकांमधून रोष व्यक्त होता. शहरात नियमित पाणी पुरवठा करण्याची मागणी नागरिकांकडून व्यक्त होत होती. नागरिकांच्या या तक्रारीची धुळे लोकसभा खासदार मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी दखल घेत शहराला नियमित पाणी पुरवठा करण्याबाबत सूचना देण्यासाठी महापालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक असलेले अमित दगडे पाटील यांच्या दालनात विशेष बैठक बोलावली. या बैठकीत डॉक्टर शोभा बच्छाव यांनी एबीपी माझाच्या बातमीचा संदर्भ देत शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी येणाऱ्या अडचणी जाणून घेत त्या तात्काळ सोडवण्याचे आदेश दिले. शहराला नियमित पाणी पुरवठा करण्यासाठी पाणी साठवण्याचे नियोजन करण्याचे देखील आदेश खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी दिले.
अक्कलपाड्यामध्ये आपल्याला सफिशियंट पाणी आरक्षण आपल्याला ठेवलेलं आहे. त्याचे आता पालकमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली आता शनिवारी पण बैठक आहे, तर त्याच्यामध्ये आपला तो साठा रिझर्व्ह होऊन जाईल अक्कलपाडामधून. आणि ओव्हरऑल सगळीकडे अक्कलपाडा असेल, तापी असेल, आपला नकाणेमधून, या तीन ठिकाणी आपलं पाणी आरक्षण चं हे होतं आणि ते दरवर्षी आपलं कन्सिडर केलं जातं आणि तितकं पाणी जितकं आपल्याला सफिशियंट आहे तेवढं ठेवलं जातं.
दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी धुळे शहराचा ज्वलंत असलेल्या पाणी प्रश्नावरती प्रश्न उपस्थित केले होते. धुळे शहरामध्ये साधारणतः आठ दिवसांनी पाणी पुरवठा होतो आणि त्याच्यासाठी उपाययोजना करण्याची गरज आहे. मागे पण आपण आढावा मिटिंग घेतली होती, त्याच्यामध्ये पण चर्चा झाली. तर आता आजचा हा जो मिटिंगमधला पहिलाच प्रश्न आहे की शहरातील पाणी पुरवठा सुरळीत करणे धुळे शहरातील आणि जे काही धरणं आहेत जिथून पाणी पुरवठा होतो तर त्या धरणांना व्हिजिट करणे. त्याचप्रमाणे धुळे शहरामध्ये जो पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे तो आजचा नाही पण पंचवीस वर्ष या याच्या पुढे तो कायमस्वरूपी शहरामध्ये पाणी टंचाई भासणार नाही या संदर्भामध्ये आपल्याला उपाययोजना करायची आहे. त्याच्यामध्ये अक्कलपाडा योजना जी आहे तर ते धरण साधारणतः पासष्ट टक्के त्याचं पाण्याचा साठा तिथे आहे, परंतु शंभर टक्के साठा होण्याच्या संदर्भामध्ये आपल्याला उर्वरित जमीन अधिग्रहण करून त्याच्यामध्ये पिण्याचं पाणी आरक्षित करण्याच्या संदर्भात यांना मी ते पत्र मागच्या अधिवेशनामध्ये दिलेलं आहे. तर त्यांनी त्याचे डिटेल्स मागितले होते.
की याच्यासाठी साधारणतः किती जागा आपल्याला अधिग्रहण करावं लागेल, तर साधारणतः दोनशे आपली चर्चा झाल्यानुसार दोनशे हेक्टर जागा आणि पाचशे कोटी रुपये लागतील असं मी त्यांना सांगितलं होतं. त्याच्यानंतर जी काही तापी योजना आहे तिथून जी पाईपलाईन येते तर ते साधारणतः पस्तीस वर्ष ती जुनी आहे, त्याच्यामध्ये लिकेजेस आहे. तर नवीनच पहिल्यापासून नवीन पाईपलाईन टाकण्याच्या संदर्भामध्ये आपल्याला नियोजन करावं लागणार आहे आणि तसा प्रस्ताव आपल्याला तयार करावा लागेल. तर त्या संदर्भामध्ये आपण लवकरात लवकर जर केलं तर आता उद्यापासूनच बजेट अधिवेशन सुरू होत आहे. साधारणतः एकतीस जानेवारीपासून तर चौदा फेब्रुवारीपर्यंत बजेटचं अधिवेशन आहे. तर तत्पूर्वी जर आपण मला हा याचा प्रस्ताव दिला तर आपल्याला त्यांच्याकडे तो ते पत्र देता येईल, प्रस्ताव देता येईल आणि त्याच्यासाठी बजेटमध्ये निधी आपल्याला धरता येईल.
सत्तर टक्के एरियाला आपण एक दिवसाआड आता पाणी मॅडम चालू केलं आहे. It's a trial actually. आपल्याला अजून एक साधारण एक दिवसाआड चालू झालं शहरामध्ये सत्तर टक्के भागामध्ये झालं आहे.
एक दिवसाआड चालू झाले शहरामध्ये, संपूर्ण याच्यात सत्तर टक्के भागात.
आपले एक दोन तीन ठिकाणी मॅडम आपल्याला रिझर्वायर्स नसल्यामुळं आपल्याला अडचण येते. म्हणजे एक जर बडगुजर टाकी, एक मायक्रो आहे, एक जामच्या मळ्याची आहे आणि पूर्ण वलवाडी शिवारामध्ये आपल्याला तिथलं जेव्हा सगळ्या टाक्या फुलफिल होतील आणि तिथले हे होईल तर तिथं आपण व एक दिवसाआड तिथं पण आपण पाणी देऊ शकू. आणि उर्वरित जो सगळा भाग आहे कुमारनगरच्या टाकीवरचा आणि बाकीचा सगळ्या ठिकाणी आपण एक दिवसाआड पाणी द्यायची व्यवस्था केलेली आहे, तर ते पाणी सध्या मिळतं आहे. पण हे कसं,
आता सध्या सतरा टाक्यांवरून पाणी पुरवठा सुरळीत आहे.
हो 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 एक एक मिनिट, या अठरा टाक्यात या सगळ्या ठिकाणून आपल्याला पॉसिबल आहे.
अकरा अठरा
आणि ही हे तीन चार टाक्या आहेत तिथं इथले आपले नेटवर्क म्हणजे डिस्ट्रीब्युशन नेटवर्क पण आणि इथल्या टाक्या वाढून गेल्या मॅडम की आपलं बऱ्यापैकी मग हे होईल. एक चार एक महिन्यामध्ये बऱ्यापैकी हे होईल.
चालेल.
ती मुस्लिम एरियातली कुठली टाकी आपण जी आता कंप्लीट करतो ती, हां, अन्सार नगरची एक पाण्याची टाकी कंप्लीट झाली, फक्त त्याचे फिडिंग आणि हे जे झाले तर तिथं पण त्या एरियात पण आपल्याला करता येईल. आपण आता बऱ्यापैकी सॉर्ट आउट करत आणलं आहे. जे राहिलेलं आहे ते या तीन चार महिन्यामध्ये टेक्निकली सगळ्या गोष्टी तिथल्या रिझॉल्व्ह.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.